डहाणू नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत आज भाजपकडून एक नगराध्यक्ष पदासह 25 नगरसेवक जागांसाठी 27 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. भाजपचे पालघर जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांचा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला असून यावेळी भाजपकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. यावेळी पालघर लोकसभेचे भाजपचे खासदार हेमंत सावरा यांच्यासह भाजपचे आमदार हरिचंद्र भोये देखील उपस्थित होते. पालघर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत भाजप विरोधात सर्वच पक्ष एकवटले असले तरी याचा कोणताही परिणाम आमच्यावर होणार नसून आम्ही केलेल्या विकासाच्या मुद्द्यावर जनता आमच्या पाठीशी राहील असा विश्वास यावेळी भाजपचे डहाणू नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत राजपूत आणि खासदार हेमंत सावरा यांनी व्यक्त केला आहे.
पालघर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे डहाणू नगर परिषदेमध्ये आज आम्ही एक नगराध्यक्षाचा फॉर्म दाखल केलेला आहे. त्याबरोबर 27 नगरसेवक यांचे फॉर्म दाखल केलेले आहेत. नगराध्यक्षपदासाठी आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आणि वर्तमान नगराध्यक्ष भरतभाई राजपूत यांचा एकच अर्ज आल्यामुळे त्यांचा एकच अर्ज आम्ही नगराध्यक्षपदासाठी दाखल केलेला आहे आणि इतर जे 27 नगरसेवक जे आम्हाला योग्य वाटले त्या सगळ्यांचा आम्ही फॉर्म आज दाखल केलेला आहे.
वरिष्ठ पातळीवरून जसे स्वबळावर लढण्याचे काही निर्देश आहेत का, किंवा मग पालघरमध्ये ज्या निवडणुका आहेत नगरपालिकांच्या, त्या स्वबळावर लढणार आहेत की महायुती?
आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सध्या स्वबळाची तयारी केलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही चाचपणी करून सगळे नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांचे फॉर्म दाखल केलेले आहेत. तरीसुद्धा वरिष्ठांच्या जर सूचना आल्या तर त्याप्रमाणे आम्ही महायुतीचा विचार करू.
या निवडणुकीत आपला नवीन एजेंडा?
आमचा एजेंडा हा विकासाचाच आहे. पूर्ण सगळ्या ज्या नगरपालिका आहेत, नगरपंचायत, नगरपरिषदा, ह्याच्यामध्ये चांगली डेव्हलपमेंट झाली पाहिजे, एक विकासात्मक घोडदौड झाली पाहिजे आणि राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी हा नगर परिषद नगरपंचायतमध्ये आणून त्या नगरपंचायतीचा सुयोग्य अशा पद्धतीने विकास कसा होईल ह्या दृष्टिकोनातून आमचा तोच अजेंडा असणार आहे.
पालघर आणि डहाणू या दोन्ही नगरपालिकांवरती थेट शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये लढत होईल असं चित्र दिसतं. एकूणच जनता येथील आपल्या पाठीशी राहील असं का विश्वास आहे?
100% जनता ही आतापर्यंत आमच्या पाठीशी राहिलेली आहे. गेल्या लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये जनतेने भरभरून आशीर्वाद दिलेला आहे, मतदान केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही सुद्धा गेल्या दीड वर्षामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे जनतेसोबत संवाद साधलेला आहे, कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पालघर आणि डहाणू नगर परिषदेमध्ये खूप चांगला विकासात्मक कामं झालेले असल्यामुळे निश्चित मला खात्री वाटते की या दोन्ही नगरपालिकांमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे आणि इतरही नगरसेवक चांगल्या संख्येने निवडून येतील.
आज मी माझा फॉर्म भरला आहे ॲज अ नगराध्यक्ष आणि पक्षाने जे माझ्यावर परत विश्वास दाखवला आहे आणि त्याच्यासोबत 27 नगरसेवकचेही फॉर्म भरून झालेले आहेत. आणि जे जसं तुम्ही विचारलं का तुमच्या आमच्या माझ्या विरोधमध्ये आज अशी परिस्थिती झाली, शिवसेना मला आता जे समजतंय का शिवसेना, त्याच्यानंतर उबाठा, त्याच्यानंतर राष्ट्रवादी, तुतारी हे सर्व एक होऊन ते प्रत्येक वॉर्डमध्ये कोणी 2 वॉर्डला घडियाल लढणार, 2 वॉर्डमध्ये 4 गटात शिंदेसाहेब लढणार, 2 गटात तुतारी लढणार. आज ही परिस्थिती आलेली आहे. त्याचा विश्वास, त्याचा माझ्या 8 वर्षाचा केलेलं काम लोकांमध्ये आणि जेवढे कमी कमिटमेंट केलेले 2017 मध्ये मॅनिफेस्टोमध्ये ते सर्व काम कंप्लीट झाले. कोणत्याही वॉर्डमध्ये आम्ही फिरायला गेलो तर लोक हे नाही बोलणार की तुम्ही काय केलं काय नाही केलं असा विषय. म्हणून आज मी तुम्हाला सांगतो, एक नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा मी उभा आहे आणि 27 27 नगरसेवक डहाणूचे बीजेपीचे निवडून येतील, टाइम आणि तारीख लिहून. विकास कामामध्ये आता आमच्यामध्ये टुरिझम, पर्यटनचा फार मोठा विषय आहे. त्याच्यामध्ये आम्ही पर्यटनमध्ये खासदार साहेबच्या माध्यमातून निधी आणतोय दिल्लीवरून, केंद्रावरून, समुद्रावर, त्याच्यानंतर बीचेसवर, त्याच्यानंतर लहान लहान गार्डन, हे सर्व विषयावर जास्त फोकस करणार टुरिझमसाठी. कारण आपल्याकडे इको सेन्सिटिव्ह झोन आहे, तर टुरिझम कसं वाढतील, तर डहाणूची इन्कम कशी वाढली पाहिजे, त्याच्यावर आम्ही जास्त फोकस करतो.
डहाणूमध्ये ट्रॅफिकची खूप वर्दळ आहे.
आता 4 लेनच्या
त्याच्यानंतर दुसरं पाहिलं तर गटार योजना आहे ती राबवली गेलेली नाही आतापर्यंत, त्याच्यावरती आज पाठवते, त्याबाबत काय पाठपुरावा?
त्याच्यामध्ये TSचा पहिला एक टप्पा क्लिअर झाला होता मागे, आता दुसरा TSचा टप्पा क्लिअर होणार. आणि पारनाक्यापासून तर जी नगरपालिका हद्द आहे तिथे 4 लेनचं काम सुरू होतंय. चव्हाण साहेब जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा त्यांनी 200 कोटी दिलेले आहे रोडवर आणि त्याचं काम आता सर्वे सुरू झालं आहे आणि बहुतेक पुढच्या महिन्यामध्ये काम सुरू होईल. पारनाका ते आपला नगरपालिका 4 लेन रोड होतो, तर ट्रॅफिकची समस्या सर्व सॉल्व्ह होणार.